अंमली पदार्थ तस्कर ललित पाटील यांच्याकडून 2 कोटी रुपयांचं मेफेड्रोन जप्त करण्यात आल्यानंतर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अंमली पदार्थ विक्रेत्यांवर करडी नजर ठेवली. पोलिसांच्या पथकाने हडपसर लष्कर फरासखाना बंडगार्डन परिसरात कारवाई करून 5 जणांना अटक केली. त्यांच्याकडून 25 लाख रुपयांचे मेफेड्रोन जप्त करण्यात आले. केशवनगर मांजरी भागात पोलिसांनी सापळा लावून शिवम शिवप्रसाद सोनुने व 21 घुलेनगर वाघोली याला पकडले. त्याच्याकडून 1,06,000चा मेफेड्रोन आणि मोबाईल जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर गणेश पेठेत डुल्या मारुती परिसरात अरबाज रफिक बागेवाडी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 60,000 रुपयांचा मेफेड्रोन आणि दुचाकी असा 1,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचा साथीदार अफाक अन्सार खान राहणार गणेशपेठ याच्या विरुद्ध फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लष्कर परिसरात करण्यात मोहम्मद अल्ताफ पटेल वय 24 महात्मा गांधी रस्ता याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1,06,000 रुपयांचा मेफेड्रोन जप्त करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते, सहाय्यक निरीक्षक लक्ष्मण ढेंगळे, विशाल शिंदे, योगेश मोहिते, सुजित वाडेकर, मारुती पारधी, प्रवीण उत्तेकर, विशाल दळवी यांनी ही कारवाई केली. मीरा भाईंदर येथून एकाला अटक. गुन्हे शाखेने बंडगार्डन परिसरात सापळा लावून विरेश नगीनभाई रुपासरी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 21,52,000 किमतीचे मेफेड्रोन, रोख 6,500 रुपये, वजन काटा आणि 20 हजारांचा मोबाईल असा 22,37,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध बंडगार्डन पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण ढेंगळे करत होते. दरम्यान रुपासरी हा अमजद हसमत अली सय्यद उर्फ सनी उर्फ फैयज याच्या मदतीने मेफेड्रोनची विक्री करत असून तो दुबईला पळून जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याकडून सापळा रचत पोलिसांनी अमजदला मीरा भाईंदर येथून ताब्यात घेतलंय.